अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. Swami datta seva या चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. तुम्हा सर्वांचं आरोग्य उत्तमाचं राहू दे, तुमचं राहिलेलं आयुष्य आरोग्यदायी जाऊ दे, तुम्हा सर्वांना दीर्घायुष्य मिळू दे <coughs> अशी मी स्वामीचरणी प्रार्थना करते. <coughs> सॉरी, आज मी तुम्हाला एक उपाय सांगणार आहे. बघा, हा उपाय जो आहे पितृंसाठी आणि घरामध्ये लक्ष्मी प्राप्ती होण्यासाठी हा उपाय आपल्याला उद्या करायचा आहे. बघा, उद्या दहा मे अक्षयतृतीया. अक्षयतृतीया ही जी आहे ही साडेतीन मुहूर्तापैकी एक आहे आणि या दिवशी आपण कुठलीही चांगली गोष्ट जर केली तर ती चिरकाल टिकते. या दिवशी बघा बरेच लोक सोनं खरेदी करतात, गाडी खरेदी करतात, जागा खरेदी करतात, घर खरेदी करतात. म्हणजे महत्त्वाच्या मोठ्या मोठ्या गोष्टी या दिवशी लोक खरेदी करत असतात. तर बघा, या दिवशी तुम्हाला अजून काही मी वस्तू खरेदी करायला सांगितलेला तो व्हिडिओ मी टाकलेला आहे. म्हणजे श्रीयंत्र, कुबेर यंत्र किंवा कवड्या, हे ज्या गोष्टी आहेत ह्या मी तुम्हाला आधी खरेदी करायचा व्हिडिओ टाकलेला आहे. पण उद्याचा जो व्हिडिओ आहे तो खूप महत्त्वपूर्ण आहे. म्हणजे तुमच्या घरामध्ये पितृदोष असतील, घरामध्ये पैसा टिकत नसेल, ह्यासाठी उद्या हा उपाय करायचा आहे. <clears throat> उद्या अक्षयतृतीया आहे आणि अक्षय तृतीयाला भगवान श्रीहरी श्री विष्णूंचा सातवा अवतार म्हणजे परशुराम, या परशुरामांचा जन्म या दिवशी झालेला आहे, म्हणून अक्षयतृतीया हा सण साजरा केला जातो. आणि बघा, या दिवशी त्रेता युग सुद्धा आहे, हस्तयोग आहे आणि या दिवशी आपण जो उपाय करेल, सेवा करेल तेवढ्या आपल्याला चिरकाल टिकणार आहे, त्याचा फायदा आपल्याला आयुष्यभर होण्यासारखा आहे. मग तुम्ही जास्तीत जास्त सेवा करा, जास्तीत जास्त नामस्मरण करा, घरात चांगल्या गोष्टी करा, ह्या तुम्ही उद्या करायचे. तर उद्या जो मी उपाय सांगणार आहे तो पिंपळाच्या झाडाला एक वस्तू अर्पण करायची आहे. हे आपण पिंपळाच्या झाडाची पूजा केल्यानंतर आपल्याला पितृांचा सुद्धा आशीर्वाद मिळतो आणि विष्णू श्रीहरी श्री विष्णू माता लक्ष्मीचा सुद्धा आशीर्वाद मिळतो. कारण पिंपळाचं झाड जे आहे त्यामध्ये पितरांचा वास असतो, तसा विष्णूंचा माता लक्ष्मींचा वास असतो. आणि त्यामुळे ह्या झाडाची जर आपण पूजा केली, पिंपळाच्या झाडाची पूजा केली तर आपल्याला पितृंचा सुद्धा आशीर्वाद मिळत असतो आणि मात विष्णू आणि माता लक्ष्मींचा सुद्धा आशीर्वाद मिळत असतो. तर उपाय काय आहे बघा, एक तांब्याचा तांब्या घ्यायचा, तांब्याचाच तांब्या घ्यायचा, दुसरा कुठलाही तांब्या घ्यायचा नाही. तुम्ही हा उपाय दिवसभर कधीही करू शकता, कारण अक्षय तृतीयेला मुहूर्त बघायला लागत नाही, कारण हा दिवस अखंड, जसं पाडवा, गुढीपाडवा जो आहे तो साडेतीन मुहूर्तापैकी एक मुहूर्त आहे, तसा हा अक्षयतृतीया जो दिवस आहे तो साडेतीन मुहूर्तापैकी एक मुहूर्त आहे. त्यामुळे तुम्ही दिवसभरात कधीही हे करू शकता. तर एक तांब्या पाणी घ्यायचं, तांब्याचा तांब्या भरून पाणी घ्यायचं, पिण्याचं पाणी घ्यायचं, आपल्या घरातलं पाणी घ्यायचं, त्यामध्ये कच्चं दूध काळे तीळ, थोडेसे चिमूटभर साखर आणि चंदन टाकायचं. आणि जाताना तुम्ही एक मातीचा दिवा घ्यायचा. त्या मातीच्या दिव्यामध्ये दोन वातीची एक वात करायची आणि तिळाचं किंवा मोहरीचं तेल घालायचं. तुमच्याकडे मोहरीचं तेल किंवा तिळाचं तेल नसेल तर आज तुम्ही आणू शकता, किंवा जर तुम्हाला अंदाज येत नसेल तर तुम्ही घरचं जे देवाला वापरता ते तेल वापरू शकता. हे सगळं साहित्य घ्यायचं, हळद कुंकू घ्यायचं, हे सगळं साहित्य घ्यायचं आणि तुम्ही <clears throat> त्यानंतर एक खोबऱ्याची वाट, दोन खोबऱ्याच्या वाट्या घ्यायच्या. एक गट्टू असतो तो अर्धा अर्धा करायचा आणि त्या एका वाटीमध्ये तुम्ही साखर, रवा, मध, काळे तीळ आणि गूळ आणि तूप हे सगळं भरायचं. बघा, गूळ, तूप, <clears throat> काळे तीळ, त्यानंतर रवा आणि साखर हे सगळं त्या वाटीमध्ये भरायचं. दुसरी वाटी त्या वाटीवरती झाकायची. हे सगळं साहित्य पिंपळाच्या झाडाखाली घेऊन जायचं. तिथे गेल्यानंतर सगळ्यात पहिल्यांदा तुम्ही जल अर्पण करायचं. ते जल अर्पण करताना पितृस्तोत्र म्हणायचं किंवा ओम पितृदेवताय नमो नमः हे प्रार्थना करायची, विष्णूंची प्रार्थना करायची, माता लक्ष्मीची प्रार्थना करायची. हे जल अर्पण करायचं, दिवा प्रज्वलित करायचा. त्या दिव्यामध्ये थोडे चिमूटभर काळे तीळ टाकायचे आणि अकरा प्रदक्षिणा घालायच्या. आणि त्यानंतर तुम्ही जी खोबऱ्याची वाटीमध्ये जे रवा, गूळ, साखर, तूप, काळे तीळ जे घातलेलं आहे ते तुम्ही त्या पिंपळाच्या झाडाखाली थोडासा खड्डा खणायचा, थोडासा एवढा, म्हणजे ते खोबऱ्याची वाटी बसेल एवढा, आणि त्यामध्ये ती वाटी घालायची. त्या वाटीवर दुसरी वाटी झाकायची आणि ते मुजवायचं. कारण त्यामुळं काय होईल, जे कीटक असतात, मुंग्या असतात, ते ते धान्य खोबरं वगैरे खातील आणि त्यातून आपल्याला पितृंचा आशीर्वाद मिळेल. आणि जसं आपण पितृंची आशीर्वाद घेतो तसं पिंपळाच्या झाडाची पूजा केल्यामुळं भगवान श्री हरी श्री विष्णूंचा सुद्धा आपल्याला आशीर्वाद मिळेल. आणि <clears throat> मी सांगते, जेवढी तुम्ही पितृंची सेवा कराल, पितृंचं पितृंना खायला घालाल, पितृंचे नामस्मरण कराल, तेवढं तुम्हाला आशीर्वाद. गुरूंचा आशीर्वाद, देवपूजा करण्याआधी तुम्ही पितृंना खायला घाला. कावळा दारात आला तर कावळ्याला खायला घाला, पक्षी दारात आले तर पक्ष्यांना खायला घाला, कुत्रं दारात आलं तर कुत्र्याला खायला घाला. एक घास तरी तुम्ही दररोज कुठल्या तरी पशुपक्ष्यांना, प्राण्यांना खायला घाला, त्यामुळे तुम्हाला पितृंचा आशीर्वाद मिळतो. माझी तर सवय आहे, मला दररोज मी दिवसातून बऱ्याचदा आमच्या इथं कावळा एक येतो. कावळा नेहमी आमच्या आंब्याच्या झाडावर बसूनच असतो. हा कावळा ज्या वेळेला त्या कावळ्याला भूक लागते त्यावेळेला तो कावळा ओरडतो आणि त्यावेळेला मी दही आणि भात, म्हणजे एक वाटी भात मी सेपरेट करूनच ठेवते आणि एक वाटी दही लावते. दररोज ज्या वेळेला तो कावळा ओरडतो त्यावेळेला मी त्या कावळ्याला दही भात आणि एक वाटी पाणी ठेवते. त्यावेळेला तो कावळा येऊन खातो. म्हणजे दिवसातून कमीत कमी चार ते पाच वेळा हा कावळा माझ्याकडून ते मागतो आणि मी ते त्याला देतो. ह्यातून आपल्याला पितृंचा आशीर्वाद मिळत असतो. आणि तुम्ही दररोज बारा वाजता जरी भात ठेवला, दही भात छतावरती, घराच्या गॅलरीत, खिडकीत, तर अंगणामध्ये, तर तुम्हाला पितृंचा आशीर्वाद मिळतोच मिळतो. तर हे उद्या पिंपळाच्या झाडाची सेवा केल्यानंतर तुम्हाला ह्याचा आशीर्वाद नक्की मिळेल, कारण ह्यातून तुम्हाला पितृंचा आशीर्वाद मिळेल, विष्णू आणि भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीचा आशीर्वाद मिळेल. आणि उद्या जर तुम्ही ही सेवा केली तर तुम्हाला चिरकाल मागणाऱ्या वस्तू, पैसा नेहमी मिळेल. तुमच्या घरात कधीही पैशाची कमी पडणार नाही. पितृदोष नष्ट होतील, तुमच्या घरात सुख शांती समाधान येईल, घरातली सगळी नकारात्मकता, वाईट शक्ती सगळं उद्या निघून जाईल. एवढं करा. आणि उद्या दिवसभर तुम्ही नामस्मरण जास्तीत जास्त गुरूंचं, स्वामी समर्थांचं करा. जेवढं तुम्ही उद्या नामस्मरण कराल तेवढं तुम्हाला उद्या त्याचं फळ आयुष्यभरासाठी मिळणार आहे. हा माझा छोटासा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास जास्तीत जास्त मित्रमैत्रिणी, नातेवाईक, शेजारी, संबंधितांना शेअर करा. ज्यांना माहीत नाही ते हा उपाय करतील आणि त्यांचंही चांगलं होईल, त्यांनाही पितृंचा आशीर्वाद मिळेल, त्यांच्याही घरातली दरिद्रता नष्ट होईल, सात पिढ्यांचं दा दोष जातील, दारिद्र्य जाईल, लक्ष्मी त्यांच्याही घरात येईल. नेहमी सगळ्यांचं चांगलं चिंता, तुमचं स्वामी समर्थ महाराज चांगलं करतील. वाईट कधीही कुणाचं चिंतू नका. जे ओटावर गोड आहे तेच मनात गोड ठेवा. मनात वाईट आणि ओटावर गोड तुम्ही तुम्हाला फस दुसऱ्याला फसवताय असं वाटत असेल तर महाराजांना सगळं दिसत असतं. म्हणून नेहमी चांगलं चिंता, नेहमी चांगलं चिंतला तर महाराज तुम्हाला कधी आयुष्यात कमी पडणार नाही. हा माझा अनुभव आहे. आणि <clears throat> जर तुम्ही मनात वाईट आणि तोंडावर समोरच्याला चांगलं चांगलं बोलून वाटत असेल तुम्हाला मी कसं ह्याला फसवलं, तर महाराज तुम्हाला एक दिवस फसवल्याशिवाय राहणार नाहीत. म्हणून नेहमी चांगलं चिंता, चांगलं वागा, चांगलं दुसऱ्याचं होऊ द्या असं म्हणा. आणि माझ्या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, कमेंट करा, ऑल बटनला क्लिक करा, त्यामुळे माझे छोटे छोटे उपाय, सेवा, तोडगे कळतील. आणि नवीन कोणी माझे व्हिडिओ बघत असतील त्यांनी माझ्या व्हिडिओला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.